सोडायचा आहे आणि मग 36 सोडायचा आहे. सुटला 25 सुटला. भव्य दिव्य असं जानाई केसरी मैदानातील 25 पळतोय आणि 25 मध्ये चौघ जण पळताय. चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी.
आणि बाळा पळतोय.
सुंदर अशी गाडी पळतीये mathur आणि वजीरची गाडी. बाळा ड्रायव्हर करंजे भोरकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 25 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 25 चा निकाल. तास क्रमांक 3 मधून पल्याडी निसर्ग आणि कात्रज पुणे नांदगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या भोर तालुक्याचे मुलुक मैदानी तो बाळा ड्रायव्हर करंजे भोरकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला निसर्ग गार्डन कात्रज पुणे नांदगावकरांचा वजीर पाला आणि तिजूरला चाळीसगाव बुलढाणा एक्सप्रेस mathur पाला. mathur आणि वजीरची सुंदर गाडी आणली बाळानं, गाडी सेमीला पात्र. येऊ चला 26 ते 35 मैदानात येऊ द्या आणि जो 20 होता तो सुद्धा खाली जाणार आहे. बजर वाजवला जातोय.
बघा बैलगाडी मालक, शेवटचे 5 मिनिटं गाड्या मैदानात येऊ द्या. 25 ते 35 वाले, 26 ते 35 वाले, उचला पाय उचला.
या ठिकाणी स्वर्गीय 0089 नंद्या फॅन्स क्लब राहुल सेठ पाटणे यांच्याकडून समालोचक त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. 25 मध्ये सुंदर अशी गाडी पाली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी पुणे नांदगावकरांचा वजीर पाला आणि त्या जोडीला mathur पाला. त्याबद्दल बाळा ड्रायव्हर करंजे भोरकरांना 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. बाळा ड्रायव्हर आपलं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. आणि बैलगाडी मालक चला पट पट गाड्या खाली जाऊ द्या. पहिला.